बुलढाण्यात बुद्ध पौर्णिमा विविध कार्यक्रमाने साजरी. असे मानले जाते की भगवान बुद्ध यांचा जन्म हिंदू दिनदर्शिकेनुसार वैशाखी महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता आणि त्यांना या दिवशीच बोधी वृक्षाखाली ज्ञान प्राप्त झाले होते. म्हणून आजचा दिवस बौद्ध जयंती म्हणून साजरा केला जातो. आशियातील सर्वात मोठी पतसंस्था असलेल्या बुलढाणा अर्बन परिवाराने बौद्ध जयंती निमित्त पूजनीय महाथेरो धम्मज्योतिषी भंतीजी, पूजनीय स्वानंद भंतीजी व आमनेर संघ पूजनीय भंतीजी संतचित्ता थेरो श्रीलंका यांच्या हस्ते बौद्धवंदना धम्मदेशना घेऊन बुद्ध जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी यशसिद्धी सैन्य सेवा संघाच्या वतीने महार रेजिमेंटच्या सैनिकांची व रमाईच्या लेकी ग्रुप पंचशील धम्म ध्वजाला तसेच वंदनीय भिक्षू संघाला मानववंदना कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी CRPFचे असिस्टंट कमांडंट मोनिका साळवे, अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त गजानन घिरके, बुलढाणा अर्बन परिवाराचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक, बुलढाणा अर्बनचे अध्यक्ष डॉक्टर सुखेश झवर, कोमल झवर आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी प्रमुख वक्त्यांनी बौद्ध धर्मातील समता, प्रेम, करुणा आणि अहिंसा या मूल्याची माहिती दिली. बौद्ध धर्माच्या माध्यमातून समाजात शांतता आणि सुसंवाद कसा निर्माण करता येईल यावर मार्गदर्शन केले व बौद्ध धर्माचे महत्त्व आणि त्यांचे समाजाला होणारे फायदे सांगितले आहे.